शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, 5 ऑक्टोबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा येथील बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता कसं आहे, या बाजारामध्ये आता भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. हा जो बाजार मित्रांनो, सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत बाजार एकदम चांगला चांगला भरतो मित्रांनो. आता शेतकरी व व्यापारी यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. आणि या बाजारामध्ये मित्रांनो, माडवी, शेरिया, गावठी व काही एकाचमध्ये नागोर वगैरे बैलजोडी येत असते मित्रांनो विक्रीसाठी. जास्त करून मित्रांनो, इथं म्हणजे तुम्हाला पाहायला भेटेल व्यापारींच्या बैलजोड्या, कारण की हा जो बाजार आहे चोपडाचा, हा व्यापारींचा बाजार आहे मित्रांनो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता आपल्याला ज्या जोड्यांच्या किमती वगैरे व मोबाईल नंबर ज्या शेतकऱ्यांना घेता येईल मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर घेण्याचा प्रयत्न करू आपण. चॅनलवर तिथे कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही, आता भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. चोपडाचा बाजार दाखवतोय मी तुम्हाला. मला कसं आहे मित्रांनो, जर व्यापारी वगैरे भेटला तर व्यापारीच्या जोड्या दाखवणार आहे. शेतकरी वर्ग जर भेटले मित्रांनो, तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तिकडे बघू शकता तुम्ही, तिकडे पण भरपूर शेतकरी वर्ग आलेले आहे व व्यापारी वर्ग आलेले आहे. बघा तुम्ही बाजार वगैरे चोपड्याच्या आजच्या लाईव्ह बाजार चालू आहे मित्रांनो. व्हिडिओला कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना साईडला एक म्हणजे असं अंगोठासारखं बटन असतं लाईकचं, त्या बटनला म्हणजे असं एक वेळेस टच करून द्यायचं. कसं आहे म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि चॅनलला पण सबस्क्राईब करत राहत जा मित्रांनो. आता आपण तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आता इकडं हे शेतकरीची बैलजोडी आहे मित्रांनो. आदिवासी भागातील जे काही पावरा शेतकरी आहे त्यांची बैलजोडी. यांच्याकडे कसं मित्रांनो, कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. आता आपण त्यांच्या बैलजोडीची माहिती घेऊ. राम राम दादा. कितने दात है बैलजोडी अपनी?
करदात हो गया.
करदात हो गया का? दात बतावतो एक मिनटं. बघा मित्रांनो, दाताला करदात आहे जोडी आणि दादा ते आदिवासी शेतकरी आहे मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात. बरोबर. चालू है सब काम में?
हाँ, सब काम में चालू.
सब काम में एकदम क्लिअर चालू है.
क्लियर चालू है.
कहाँ की खरेदी अपनी?
ये सेंधवा के.
सेंधवा की क्या? एमपी का माल है मतलब अपना. बघा मित्रांनो, एमपीहून बैल आणले खरेदीसाठी. बघू शकता तुम्ही. आता ही बैलजोडीची किंमत वगैरे विचारणार आहे. दादा, मार्के बस है की सब गॅरंटी मिलेंगी क्या?
पूरी गारंटी मिलेगी.
पूरी गारंटी मिलेंगी, ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे हैं इसकी?
90,000.
90,000 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
उसमें कम ज़्यादा होगा.
कम ज़्यादा हो जाएगा, मतलब बताने की कीमत है. शेतकरी आने पे अपन एक दो शब्द में व्यवहार कर डालेंगे.
व्यवहार कर.
ऐसा है क्या? दादा, मोबाईल नंबर है अपने पास? मोबाईल नंबर नहीं है क्या? तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही है. आप कहाँ पे रहते हैं?
अपन तो ये वैजापुर.
वैजापूर में रहते हैं क्या? मित्रांनो, जर वैजापूर जर गेले तुम्ही तर त्यांच्या नाव वगैरे विचारू आपण. आपका नाम क्या है?
देवसिंग.
देवसिंग बारेला क्या?
हाँ, बारे.
मित्रांनो, देवसिंग बारेला म्हणून एक शेतकरी आहे, त्यांची बैलजोडी मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूर येथे त्यांना तुम्ही भेटू शकता मित्रांनो. जोडीची 90,000 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आता इकडे बाकीचे जे काही व्यापारी छोटे मोठे जे शेतकरी, त्यांच्या पण जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, ही एक जोडी मित्रांनो.
छोटी साईजची बैलजोडी मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी दिसते मित्रांनो. आता जोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काही व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो जोडीच्या, बघू शकता तुम्ही. जोड्या पण भरपूर आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. आता इकडे या साईडला एक छोटी जोडी आहे मित्रांनो शेतकरीची, या जोडीची माहिती घेऊ आपण. क्या किंमत रे भाई? 75,000 है क्या? कितने कितने दांत है?
चालू पूरा है भाई.
पूरा हो जाए क्या? ऐसा है क्या? 75,000 में कम ज़्यादा हो जाएगा? हो जाएगा. नाम क्या है तुम्हारा?
दिनेश.
दिनेश बारेला. क्या मोबाईल नंबर दिनेश भाऊ? बोलो.
76.
हाँ.
66 16 45 76.
ऐसा क्या? का के रहने वाले हो?
हम यहाँ करता.
गरताड के है क्या? शेतकरी बांधवांनो, गरताडचे शेतकरी आहे. बारेला म्हणून एक शेतकरी मित्रांनो, म्हणजे आदिवासी शेतकरी आहे. त्यांची बैलजोडीची किंमत 75,000 रुपये मित्रांनो. छोट्या साईजची आहे, कारण की सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जोडी बघा तुम्ही, जोडी पण संपूर्ण जोडी दाखवून देतो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, तुम्हाला मी एक व्यापारीची बैलजोडी दाखवतोय मित्रांनो. आता वर्डी गावाचे व्यापारी आहे, त्यांची जोडी दाखवतोय मी तुम्हाला. आता ही खिल्लारी जोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण. बघू शकता मित्रांनो, जोडी पण एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. एक रिंग एक शिंगी बैलजोडी आहे मित्रांनो. आता ही जोडीची संपूर्ण माहिती घेऊ. किती किती दात आहे भाऊ? दात दाखव बरं एक मिनटं. बघा मित्रांनो, आपले सोपान दादा वर्डी गावाचे व्यापारी आहे, त्यांची बैलजोडी मित्रांनो. वरती पकड, वरती पकड. बघा मित्रांनो, दाताला सहा असा आहे. चालू आहे भाऊ संपूर्ण कामाला. इकडे घे बरं पुढे तिला. सोपान दादा थोडं पुढे या बरं येईल. बघा मित्रांनो, सहा सहा दात खिल्लारी वासर आहे मित्रांनो, मस्त आहे, संपूर्ण गॅरंटी भेटेल. जिबू सेठ व सोपान दादा यांची बैलजोडी मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जोडी त्यांच्याकडे नेहमी म्हणजे असेच गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या विक्रीसाठी असतात. काय किंमत आहे?
फक्त 1 लाख सांगायचे, घेणार आले तर आपण किती बी रुपयाचे देऊन टाकू.
हा सगळ्या काही पण होऊन गेले व्यवहारमध्ये.
हो, काही पण होऊन जाईल व्यवहारमध्ये.
बघा मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात शेतकरी आल्यावर काही पण होऊन जाईल मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी भेटेल का? मार्क्या बशाची, मार्क्या बशाचे मालक आपण स्वतः.
संपूर्ण गॅरंटी आपल्याकडे. बाई सोडेल तर पैसे.
असं आहे का?
हो, आपल्याकडे 8 बैल आहे.
किती बैल आहे आज मग आपल्याकडे? 8 बैल आहे का? तर बघा मित्रांनो, हे दोन खिल्लारी जोडी आहे, बघू शकता तुम्ही. हिची 1 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल. सोबत दादा, याची काय सांगताय मग?
त्यांची 45 सांगते.
45 सांगताय का? असं आहे का? काय दाताला कसे आहे दोघं?
करतात ते बी.
दाताला करतात एका गाडी वक्करीला एकदम क्लिअर चालू आहे का?
सगळी गॅरंटी त्यांची.
मार्के बशे निघाला, त्याचे मालक आपण स्वतः राहणार आहे.
सगळी सगळी.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, होऊन जाईल कमी जास्त.
सगळं होऊन जाईल ना कमी जास्त.
ही माडवी आहे का? असं आहे का? मीडियम साईज जोडी आहे. बघा मित्रांनो, मीडियम साईजची जोडी आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, मस्त जोडी आहे मित्रांनो. त्यांच्याकडे म्हणजे कसं आहे मित्रांनो, कमी रेटच्या आणि काही म्हणजे जोडी पाहून रेट असतो मित्रांनो त्यांच्याकडे, आणि खात्रीचे बैल असतात विक्रीसाठी. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. याची काय सांगतो सोपान दादा किंमत या जोडीची?
यांची
35,000 सांगताय. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त 35मध्ये पण 1000 2000 म्हणजे ऊनच जादा कमी जास्त सांगायची किंमत असते. हे पण दाताला करतात होते का दोघं? हा सिंगल आहे का? असं का? बघा मित्रांनो, हा सिंगल बैल आहे. या बैलला पाहू शकता मित्रांनो तुम्ही, चांगला आहे मित्रांनो. करतात आहे का आपण दाताला? असं का? याचे सिंगलचे काय सांगता जिबू सेट मग?
फक्त 22,000 सांगायचे, 18मध्ये देऊन टाकणार आहे आपण.
22 सांगताय, 18मध्ये देऊन टाकू.
हो.
बघा मित्रांनो, व्यवहारात होऊन जाईल कमी असं 18,000मध्ये देऊन टाकतील ते. तर तसा आपण मोबाईल नंबर घेऊ. मोबाईल नंबर बोला जिबू सेट.
99 75 81 52 20.
हा ठीक आहे, जिबू सेट वर्डी. सोबत आता तुमच्या पण मोबाईल नंबर बोला बरं.
97 66 38 43 73.
हा, तर मित्रांनो तुम्हाला हे जे काही बैलजोडे दिसत आहे शेतकरी मित्रांनो किंवा हे खिल्लारी बैलजोडी मित्रांनो, जिबू सेठ व सोपान दादा यांची बैलजोडी मित्रांनो, यांच्यामधून तुम्ही कुठलाही मोबाईल नंबर जर लावण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ही याच्यामधून कुठलीही बैलजोडी मिळू शकते मित्रांनो. तसंच म्हणजे मी तुम्हाला आता छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या पण जोड्या दाखवणार आहे. आता बघा मित्रांनो, इकडे आंबाडे गावाचे जे दादा व्यापारी आहे छोटे, त्यांची बैलजोडी मित्रांनो. आता ही जोडीची आपण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. घ्या बरं इकडे पुढे काका. बघा मित्रांनो, जोडी मीडियम साईजची आहे मित्रांनो, कारण की अशा ज्या छोट्या जोड्या असतात मित्रांनो यांच्या कसं आहे रेट पण कमी असतो मित्रांनो, आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो परवडेबल रेटमध्ये जोड्या असतात. नमस्कार काका, किती दात आहे बैल जोडी?
नमस्कार. करदात आहे.
दाताला करदात आहे का? चालू आहे गाडीला?
हा.
बैलगाडीला आऊत करला एकदम सर्व गॅरंटी भेटेल असं आहे का?
आऊत वखरचे सर्व गॅरंटी. हा.
दाताला कर कर दात आहे म्हणजे. बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडी वगैरे बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. काय किंमत सांगता काका?
61,000.
61,000 का? व्यवहारात होऊन जाईल काही कमी जास्त?
हा,
बघा मित्रांनो, 61,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नाव सांगा बरं.
भागवत आत्माराम धनगर.
आंबाडे. मोबाईल नंबर सांगा बरं काका.
म्हणजे दादा
88 05 59 17 41. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर हा मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण जोडी दाखवून दिलेली आहे, क्लिअर करून बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला जोड्या वगैरे दाखवून दिलेले आहे भागवत दादा आणि त्यांची बैलजोडी होती. 61,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन गेल. तसंच खरेदीसाठी त्यांचेच तुम्ही संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. आता बघा तुम्ही, बाजार वगैरे एकदम भरेला आहे मित्रांनो. आता बाजाराला थोडी तेजी यायला सुरुवात होईल मित्रांनो. आणि आता तिकडे कसं आहे, छोटे मोठे जे काही शेतकरी होते त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला क्लिअर करून दाखवून दिलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता व्यापारी कुर्बान सेठ म्हणून एक व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे पण म्हणजे खात्रीच्या व गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो विक्रीसाठी. आता बघू शकता तुम्ही. नमस्कार कुर्बान सेठ, कितने बैल है अपने पास आज?
नमस्कार तुम्ही. आज 14 बैल अपने पास.
14 बैल है क्या? कहाँ की कर दी अपनी?
सब इधर के एमपी खरीदी रही थी अपने पास.
एमपी की कर दी रहती क्या अपने पास? सब गारंटेड बैल रहते अपने पास?
फुल गारंटी.
ऐसा क्या? मार के बस है क्या? सब मालक, सब मालक रहते अपन?
सब सब भाड़ा भी अपन भरेंगे, मार दिया तो.
ऐसा क्या? तो कुर्बान सेठ दांत में कितने हैं?
छः छः दाते दोनों.
दांत में छः छः. लो तो उसको आगे भाई.
एक ही क्या?
बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात बैल आहे.
बघू शकता मित्रांनो, बैल पण एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो.
क्यों?
गोळा आहे चीज.
घोड़ा है घोड़ा मार्केट में.
बघा मित्रांनो, एक नंबर चीज है मित्रांनो. क्या बोल रहे कुर्बान सेठ इसका?
बच्चे का नहीं क्या? बच्चे का नहीं क्या?
कुर्बान सेठ, कीमत क्या बोल रहे हैं इनकी?
95 बोलने के, 85 फाइनल देने के.
95 बोलने के, 85 में फायनल दे देंगे.
85 फाइनल देने के.
कोई अपने चॅनल तर पे आया तो और कम हो जाएंगे.
अरे तो और कम हो जाएंगे.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कुर्बान सेटकडे असेच खात्रीचे व गॅरंटेड बैल विक्रीसाठी असतात मित्रांनो. हे भी अपनी का कुर्बान सेठ?
हाँ, सब अपने.
हा केला है क्या कुर्बान सेठ?
हाँ, ये अकेला है.
ऐसा क्या? इसका क्या बोल रहे तुम?
उसके 45 बोलने के,
45 बोलने के. आओ ना इधर पास थोड़ा. बघा मित्रांनो, 45 45 बोलने के और 40 में फाइनल दे देंगे.
40 का दे देने का है फाइनल. हाँ, और और कोई ले वाला आया तो 36,000 का दे देने का है फाइनल.
ये दांत में कैसे भी ऐसा है क्या?
ये तुमने का लेके गए बैल ने गाड़ी भी कर लिया तो घर से वापस लेना घर से.
बघा तर बघा मार्क्या बजे के सब गॅरंटी रहेंगे कुर्बान सेठ.
सब सब.
बघा मित्रांनो, मार्क्या बजे सर्व गॅरंटी भेटेल.
ऐसा देख, घर की गारंटी रहेंगी.
बघा मित्रांनो, अशी जोडी पाहायला मित्रांनो तुम्हाला जर यायची असेल तर चोपडा मार्केटमध्येच भेटेल मित्रांनो.
तिकडा पोळान काम नाही अडे.
एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता आपण ये पण अपनी है क्या?
हाँ, सब अपने हो.
कितने बैल है मतलब आज पूरे टोटल?
आज पूरे 12 बैल.
12 बैल है क्या? तो इनकी कीमत क्या बोल रहे सेठ? व्यापारीला कसं मित्रांनो, काही कॉन्टॅक्ट वगैरे आला आहे शेतकऱ्यांच्या, ते फोनवरती कॉन्टॅक्ट वगैरे करताय मित्रांनो, त्याच्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेतलेला नाही आहे. भेटला तर मी तुम्हाला तसं देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. तो कुर्बान सेठ, कितने कितने दाते दोनों?
ये भी छह दांत है.
दोनों छः छः दाते.
हाँ हाँ, जोड़े ये भी.
ये जोड़े क्या पूरी? ऐसा है क्या? इनकी कीमत क्या बोल रहे सेठ फिर?
हाँ, 85 बोलने के, 75 फाइनल.
75 के फाइनल.
हाँ,
ऐसा है क्या? तो ये सेठ
इनके 75 बोलने के, 60,000 के फाइनल.
ऐसा क्या? दांत में कैसे है?
हाँ, दांत में छह छह ये भी.
दांत में छः छः दोनों.
हाँ, गारंटी फुल.
इनकी भी सब गारंटी रहेंगी क्या? मार के बस है कि सब मालक रहेंगे?
सब सब सब.
ऐसा है क्या? ये भी है क्या?
हाँ, वो भी अपने ना जोड़ के जोड़े.
ये जोड़ है क्या सिंगल सिंगल? जोड़ के जोड़ है क्या? तो जोड़ के क्या बोल रहे सेठ?
इनकी भी 95 बोलने के, 85 फाइनल.
85 फाइनल. दांत में कितने कितने थे?
हाँ, अभी चालू पूरी हो रही है.
दांत में चालू पूरे हो रहे.
हाँ, सब गारंटी, 1 रुपये देना नहीं का आज.
इनके मार के बस है कि सब गारंटी मिल? ऐसा है क्या? मोबाईल नंबर बोलो सेठ. हो.
9309554986.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर याच्यामधून जर कुठलीही बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर कुर्बान सेठ चोपड्याचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे म्हणजे असे नेहमी गॅरंटेड व खात्रीचे बैल विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. तसंच तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय किसान, जय खानदेश शेतकरी मित्रांनो.
बात गोगलो का कळंदे उसको जात चिढ़ाना उसको.